नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आज आम्ही चाललोय कुठे?
नदीवर.
नदीवर. स्वराजला नदीमध्ये आंघोळ करायचे, तर नदीवर चाललोय.
हे लोक नाही भिजणार आहेत.
थंडगार पाऊस गावी आहे आणि क्लायमेट एकदम थंड आहे. तर हा बोलतोय थंड पाण्यात आंघोळ करा. आधीच एक तर माझा नाक जाम झालाय, माझा आवाज समजत असेल तुम्हाला. चला नदीवर गेल्यावर दाखवतो तुम्हाला.
हे ते कुंडावातीचं घर आहे ना?
नवीन बांधलंय.
हा, तुझ्या मी व्हिडिओ मध्ये दाखवले.
हा, अवकाश चाल, बदक धावू नको.
गावाच्या बाहेर.
क्लायमेट बघा, एक नंबर आहे. सगळीकडे भात शेती आहे दिसते ती.
ही नाचणी आहे.
आणि ही बघा, ही नाचणी आहे, नाचणी आहे. आणि आपला कोकणातला भात, भाताशिवाय कोकणी माणसाला काही जमत नाही. समोर बघा ढग असे खाली आलेत. पण आता गावी कोण नाही जास्त शेती करत, कारण मेहनत जास्त आणि इन्कम कमी आहे. त्यामुळे खेकड्यांची बिळं दाखवतो तुम्हाला. हे बघा खेकड्यांचे आहेत. विचार होता पकडायला यायला, पण काल घरात प्रोग्राम होते दोन, त्यामुळे काय नाही जमलं. बघू जसा वेळ मिळेल तसा येऊ. पावसाने सुरुवात केली.
पाणी कमी आहे, मजा आहे.
फायनली आम्ही नदीच्या इथे पोहोचलो. गणपती पण विसर्जन इथेच करतात. पाणी कमी आहे कारण पाऊस नाही आहे. पाऊस आहे पण असं मोठा पाऊस नाही आहे. पाणी गेलं.
इथं गौरी हे करतात आणि हा मुततोय.
मासा, बेडूक मासा, बेडूक मासा, बेडूक मासा बघा, बेडूक मासा. त्याला इकडे ये ना, इकडे ये. इथं पकड आणि असे पाय हलव ना.
इकडे पकड, खाली इकडे इकडे.
हे इथे, हे इथे.
याला पकड, चल याला पकड.
नको, तिथं कोणतरी असेल.
कोण नाही तिथं, खड्डा आहे खाली तिथं, पकड तिथं.
बेडूक मासा. त्या दगडीवरती, दगडी पाण्यात पोहायचं तर दगडी पोहतोय.
दगडीला पकड त्याला. याला पकड ना.
मी चाललो वाहून.
Teddy bear, teddy bear, teddy bear, teddy bear.
बंद करा.
अरे टेडी,
अडकला,
बंद करा.
इकडे इकडे इकडे.
अडकला.
अरे दगडांवरती आलो.
माशांचं पेडिक्युअर करतोय. मासे नदीमध्ये पाय टाकलेत. मोठमोठ्या मॉलमध्ये तुम्ही पाहिलं असेल की लेडीज लोक ते मासे असतात आपले गप्पी मासे, आणि ते मासे पायाला असे चावतात. ते करतोय. तर मोबाईल पाण्यात टाकू शकत नाही, तुम्हाला दाखवू शकत नाही, पण खालून मासे सगळी पायाला चिपकलेत, घाण खात आहेत. एकदम वेगळा अनुभव येतो, ते एकदम गुदगुल्या होत आहेत. सीन बघाल ना तुम्ही बाजूचं, जबरदस्त. आतलं नाही दाखवू शकत तुम्हाला, पाण्यामध्ये मोबाईल टाकता येणार नाही मला. आपला साधा मोबाईल आहे. चला मजा घेतो, पैसे वाचवतो. देव बेडूक मासा आला, बेडूक मासा, बेडूक मासा,
गेलो गेलो गेलो.
बेडूक मासा. स्वराजला बघा खेकड्याचा पिल्लू भेटलाय, दाखव. हे बघा, आता ती पावसाळ्यात त्यांनी टाकली होती पहिल्या पावसात पिल्लं ना खेकड्यांनी. हातावर दे माझ्या. ती बघा आता त्यांची साईज बघा एवढी झाली.
नदीतले खेकडे आहेत काळे, पण मोठे झाल्यावर खायला मग पुढच्या वर्षी भेटेल खायला. दसऱ्यात पण भेटतात खेकडी खायला. बघा साईज बघा केवढीशी आहे. ठीक आहे, सोडून दे त्याला, मोठा होऊ दे मग नंतर खाऊ.
एक नांग्या तुटला त्याचा.
मला मासे दिसत आहेत की नाही माहीत नाही, पण हे बघा पायाजवळ मोठमोठे मासे आहेत. पायाचं पेडिक्युअर करतायत. वाहत्या पाण्यामुळे दिसत नाहीत.
आलो.
पायाला एकदम गुदगुल्या करतायत.
मी पाण्याच्या प्रवाहामुळे वाहत चाललोय. पप्पा गेलो.
अरे कसं जाशील, खोल आहे का? अडकला अडकला बेडूक मासा.
मज्जा.
जा ना तसाच खाली.
का?
अरे म्हणजे खाली जा ना, इथं खाली थोडा खोल आहे.
नको डुबायला बिबायला कर.
नाही डुबणार तू, वरतीच येणार. हवेचा फुगा आहे, बलून आहे बलून. या बिळामध्ये खेकडा आहे, हा बघा दिसतोय का? बिळात आहे. झाली स्वराजची पण आंघोळ, निघतोय आता. सीन बघा काय भारी आहे. हे झालं का रे?
अजून 2 मिनिटं होत आहेत तुझे.
सगळ्यांनी सगळ्या म्हणजे प्रत्येक चोंड्यामध्ये आहे बघ ना, ते मधी मधी काय आहे ते?
काय काय
तिथे पण आहे बघ, ते तिथे पण आहे.
पिशवीला गाठ बांधली
पुन्हा ह्या चोंड्यामध्ये पण आहे, भातामध्ये लावलंय.
किंवा पाखरांसाठी पण असू शकतो ते, कारण की आतमध्ये 2-4 पाखरं पडले त्याच्यात.
हा तिथे पण आहे. पाखरं म्हणजे किडे.
पुढे
आला. चला.
तुला सांगितलं तर टॉवेल ओल्यात टाकू नको, तरी टाकलास ना ओल्यात.
तुम्ही खेकडा पाहिजे आहे, गेला आतमध्ये.
ओय स्वराज, तुला बोललो टॉवेल टाकू नको त्याच्यात.
झाली मजा आली. चला चलो.
ओय
हा,
टॉवेल ओल्यात ना काढ, परत आम्हाला अंग पुसायचं आहे घरी जाऊन.
मगाशी काय सांगितलं मी?
एक तर सुकत नाहीत कपडे पावसात ना. खांद्यावर घेतो.
निसर्गरम्य पहा.
2 मिनिटं पकडा, माझ्या चड्डी टी शर्ट घालू द्या.
रात्री आलो असतो भेटली असती.
सगळी बिघडली आहेत सर्व.
हां हां हां. अरे तिला काय, ती काय पण खाते. खेकडा म्हटला तर कुठला पण दे,
फक्त शिजलेलं चांगलं.
फक्त शिजलेला पाहिजे. नांगे त्याला दोन दिसले पाहिजे खेकडा. मोरांचा आवाज येतोय बघा, मोर ओरडतायत. कसे ओरडतात रे मोर?
मला नाही.
आवाज कर, तुला ऐकायला नाही येते? कुत्र्याचा आवाज काढतोय. चला, नदीवर झाली आंघोळ. आता घरी आम्ही आंघोळ करतो. परत जायचं मामाकडे गणपतीच्या पाया पडाय, म्हणून घाई करतोय. परत अजून 2-3 ठिकाणी जायचंय. बघूया, गुरं चरायला आणलेत बघा तिकडे, दिसतात का? बैल आहेत. चलो
वरती कुत्रा पण आहे.
नाश्ता करेंगे अभी अपन नीचे हॉटेलमध्ये. पटकन निघूया. चला भेटतो, बाय. जास्वंदाचं झाड दिसला, गणपतीसाठी फुलं. मला भाव काढतोय. हो बघा, मोर ओरडतायत. म्याव
म्याव
माव असेच ओरडतात.
आव आव.
बस बस, वरती येत जास्त आता. भेटली ना 4-5,
4
बस झाली. एक भेटला असता तरी. बाप्पा तुला गोल गोल मोदक रे.
लागला.
चलो चलो.
लागला ना बघ.
हे आमचा टी शर्ट आहे वाडीचा, पाटलांचा विघ्नहर्ता.
त्या
यावर्षी छापल्यात. माझी पण आहे, पण मला होतच नाही.
आणि कदमानी कुठे घातलंय?
हा हा, कदमानी पण मी बघितले रे, त्या पण ठीक.
संध्या त्या दिवशी घेऊन आलाय.
हा, नाही घातलेले काल कदमानी पण.
व्हिडिओ पाठवले तुम्हाला.
अरे घातल्या त्या पोरीने घातल्या नव्हत्या काय?
घातलेल्या.